मित्रांनो नमस्कार. आज आहे तीन मार्च आणि दुपारचे साधारणतः बारा वाजत आहेत. आज सकाळपासून राज्यातील वातावरण म्हणजेच पावसाचे वातावरण हे विरून गेले होते, परंतु आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान खास करून दुपारनंतर बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण पुन्हा एकदा तयार होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. मित्रांनो, तुम्ही रडारवरती बघू शकत असाल, या ठिकाणी महाराष्ट्राच्या उत्तर भागाच्या दरम्यान निर्माण झालेले कमी दाब क्षेत्राचा जो स्थिती जी स्थिती होती ती आता उत्तर दिशेने म्हणजेच नेपाळ, त्यानंतर उत्तर प्रदेश, बिहार या प्रदेशाकडेही सरकलेली आहे आणि याचमुळे आज सकाळपासून राज्यातील वातावरण हे आपल्याला या ठिकाणी चांगले बघायला मिळाले. परंतु दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या ठिकाणी अरबी समुद्रामधून मोठ्या प्रमाणामध्ये बाष्पाचा जो पुरवठा आहे हा महाराष्ट्राच्या किनारपट्टीलगत भागाच्या दरम्यान खास करून दक्षिण भागाकडून आतमध्ये आपल्याला होताना बघायला मिळत असेल. याचाच परिणामस्वरूप राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण तयार होण्याची दाट शक्यता आपल्याला दिसून येत आहे आणि सोबतच वादळी वारे आपल्याला बघायला मिळतील. तर सविस्तर माहिती आपण जाणूनच घेणार आहोत की कुठे कुठे पावसाची शक्यता राहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, सर्वात आधी जर बघितलं तर मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा जेवढा पण दक्षिणेकडचा पट्टा आहे म्हणजेच पैठण आहे, त्यानंतर जालन्याचा दक्षिणेकडचा परिसर, अहमदनगर, त्यानंतर दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बार्शी, तुळजापूर, पेठ, धाराशिव, लातूर, कैज, परळी, माजलगाव या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये जोरदार वाऱ्यासह आपल्याला पावसाच्या सरी, हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळतील, तर काही प्रदेशामध्ये जोरदार वाऱ्यासह आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस सुद्धा बघायला मिळू शकतो. त्यानंतर उदगीर आहे, देगलूर आहे, बिदार, बसवकल्याण या भागात सुद्धा हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर सोलापूर आहे, तुळजापूर आहे, इंदी, जत, वैजापूर, पंढरपूर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये दुपारनंतर आपल्याला बघायला मिळेल आणि खास करून या परिसरामध्ये आपल्याला दुपारनंतर वा वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा पाऊस ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळू शकतो. त्यानंतर जामखांडी आहे, रायबाग आहे, गोकाक, निपणी, सांगली, कोडोली, कराड, विटा, वडूज या परिसराच्या दरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याचशा भागामध्ये वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर दक्षिणेकडे म्हणजेच कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच रत्नागिरी आहे, कोल्हापूर आहे, कोडोली, राजापूर, निपणी, सावंतवाडी या भागात सुद्धा वाऱ्यासह आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळू शकते किंवा पावसाचे वातावरण हलक्या पावसाच्या सरी आपल्याला ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळू शकतात.
त्यानंतर पुणे आहे, खोपोली, खेड, गोरेगाव, चिपळूण, सातारा या परिसरादरम्यान देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. बऱ्याचशा भागात वाऱ्यासह आपल्याला ठिकठिकाणी हलक्या पावसाच्या सरी बघायला मिळतील. संपूर्ण परिसरामध्ये पावसाचे वातावरण राहणार नाही, परंतु ठिकठिकाणी आपल्याला हलक्या पावसाच्या सरी वाऱ्यासह बघायला मिळू शकतात. त्यानंतर मराठवाडा आणि विदर्भात जर बघितलं तर या ठिकाणी कारंजा, यवतमाळ, वाशिम, पुसद, हिंगोली, उमरखेड या दरम्यानचा जो परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर अमरावती, आर्वी, कोंढाली, वरुड, अचलपूर या भागात सुद्धा वाऱ्यासह आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर नागपूर, घोटी, भंडारा, उमरेड, वर्धा आणि ताडोबा या भागात सुद्धा ढगाळ वातावरण वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळू शकते, परंतु पावसाची शक्यता या परिसरामध्ये राहणार नाही. परंतु स्थानिक वातावरण जर पोषक राहिले तर काही प्रदेशामध्ये वाऱ्यासह आपल्याला हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात. त्यानंतर चंद्रपूर आहे, राजुरा, गडचिरोली, देसाईगंज, कापसी, अंबागड चौकी या भागात सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते आणि तेही दुपारनंतर. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर राज्यातील पावसाचे वातावरण हे आपल्याला विरताना बघायला मिळत आहे, परंतु दुपारनंतर बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण कायम राहण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. तर हा होता दिनांक तीन मार्च दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.